बघा, आज सकाळमध्ये सुरुवात केली मी व्हिडिओला. खूपच भूक लागून गेली होती. मकेन तळून घेतले मी. हे बघा, आज 5 वाजेची उठलेली आहे, कारण पाणी येणार होतं आज. 5 दिवसाआड पाणी येतं. सकाळी 6 वाजता येऊन जातं पाणी, म्हणून 5 वाजेची उठून गेले. मग पाणी वगैरे भरलं, सर्व काही आंघोळ वगैरे केली. लागलीच भूक मला, लगेच मकेन तळून घेतले. आधी नाश्ता केला, नंतर मग दुसऱ्या कामाला लागले मी. सडा केली, रांगोळी केली, नंतर मग देवपूजा केली. ही बघा माझी रांगोळी बघा, कशी रांगोळी काढली मी आज. नववा दिवस आज, नवव्या दिवसाची रांगोळी जशी येते तशी काढून घेते मी, बरी वाईट. बघा, लाईक कमेंट करून सांगा मला कशी काढली मी रांगोळी ते. बघा, देवपूजा पण झाली. नाश्ता वगैरे करूनच सर्व काय केलं मी आज, कारण मला खूपच भूक लागून गेली होती. म्हटलं चला आज आधी पोटोबा मग विठोबा करते. <laughs> रोज तर पहिले विठोबा मग पोटोबा करायची, पण आज तर पहिले पोटोबा केला, नंतर विठोबा केला. चला, भाजी भाजी करून मला खूपच भाजीचं टेन्शन आलेलं होतं. म्हटलं चला आता तुरीचीच डाळ बनवते तडका लावून. बघा, मी तर डाळ पण शिजवून घेतलेली आहे आणि एका साईडला मी गॅस पेटवून कढई पण ठेवलेली. कढईमध्ये तेल टाकलेले आहे आणि त्यानंतर तेल टाकून मी जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. चटणी टाकली, टमाटा टाकला, अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि मॅगी मसाला टाकला. आणि हे छान परतल्यावर आहे ना, मी आता इथं डाळ टाकली, शिजवलेली डाळ. आधीच डाळ शिजवून घेतलेली होती मी कुकरमध्ये. हे बघा, मी आता इथं 2 ग्लास पाणी ॲड करणार आहे इथं. हे बघा, 2 ग्लास पाणी मी इथं टाकलेलं आहे. आता मी साईडला गॅसवर गॅस पेटवलेला आहे. तडका द्यायचा आहे मला, हिंग आणि लाल मिरचीचा तडका द्यायचा आहे, राईचा, आणि खूप छान लागतं असं तडका देऊन. हे बघा, इथं मी आता टाकणार आहे राई. तेल तापलं का ते बघते आधी. चला, आपलं तेल तापून गेलेलं. इथं मी आता टाकते राई आणि अर्धा पाव चमचा हिंग टाकलेला आहे मी आणि तीन चार लाल मिरच्या टाकलेल्या आहे. हे चांगला मस्त परतू द्यायचे आहेत थोड्याशा लालसर होईपर्यंत. आणि थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट मी उरवलेली आहे इथं तडका देण्यासाठी. आधी टाकलेली आहे मी, पण आता ती पण थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट पण आता टाकणार आहे मी इथं. त्यानंतर मी डाळ शिजवली ना, तेव्हाच मीठ, हळद तेव्हाच टाकून दिलेलं होतं मी. मग आता मीठ टाकायची काही गरज नाही आहे. हे बघा, आता हे लसूणचं पेस्ट थोडंसं टाकलेलं आहे. आता हे मस्त कलचा देऊन झालेला आहे आपला. आता हे डाळमध्ये मी याला टाकणार आहे. गॅस बंद करते आणि त्यानंतर मी आता हे बघा, आपली डाळ पण छान उकडून गेलेली आहे. आता हा तडका मी इथं टाकून दिलेला आहे. खूप छान चपात्यांसोबत, भातांसोबत, नाहीतर मग भातसोबत खूप छान लागतं. थोडासा भात पण टाकणार आहे मी, कारण की राकेशला भात आवडतो आणि यांना आणि मला चपातीसोबत आवडतं. चपाती मस्त चुरून घ्यायची एका प्लेटमध्ये आणि वरून ही डाळ टाकून मस्त सर्व करायचं लोणच्याच्या मिरच्यासोबत. तिचे 8 वाजले. शेवभाजी करायची मला इथं. मी चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, अद्रक, एक कांदा चिरलेला, एक टमाटा चिरलेला. आता हे पेस्ट करून घ्यायचं आहे. गॅस पेटवून कढई ठेवली आहे, त्यात दोन पळ्या तेल टाकलेलं आहे, अर्धा पाव चमचा जिरं टाकलेलं आहे, अर्धा पाव चमचा राई टाकलेली आहे आणि आता ही लसूण कांदा टमाट्याची पेस्ट टाकून दिलेली आहे. ही आता छान परतवतच राहायची, मस्त सुकी होईपर्यंत परतवत राहायची आणि याचा कलर चेंज होई तोपर्यंत. हे बघा, छान मस्त परतवून झालेलं आहे आपलं. आता इथं मी अर्धा पाव चम्मच हिंग टाकणार आहे, अर्धा पाव चम्मच धना पावडर टाकणार आहे, अर्धा पाव चम्मच मसाला टाकणार आहे आणि 1 चम्मच मी इथं चटणी टाकणार आहे आणि अर्धा पाव चम्मच मी हळद टाकणार आहे. हे पण छान मस्त असं परतून घ्यायचं आहे. आणि इथं आपल्याला आहे ना आता अर्धा कप दूध टाकायचं आहे. तुम्ही मलाई पण वापरू शकता किंवा दही पण वापरू शकता, पण माझ्याकडे दोघंही नव्हते म्हणून मी दुधाचा वापर केलेला आहे. खूप छान लागते दूध टाकून भाजी, शेवची भाजी. आम्ही सोनगीर फाट्यावर खाल्ली होती अशी भाजी, म्हणून मी तशी करून बघितली, आता खूप छान लागते. चला तर मग आता भाजीला उकळी येऊ द्यायची. भाजी भाजी करून भाजीचं खूपच टेन्शन आलेलं होतं, म्हणून खिचडी पण यांना चालत नाही, राकेश पण खिचडी खात नाही, म्हणून म्हटलं चला शेवचीच भाजी करते. आता थोडं चवीपुरता मीठ पण टाकलं मी आता इथं. बघा, आपली भाजी छान मस्त अशी उकडून गेलेली आहे. आता मी इथं शेव टाकणार आहे. आपल्याला लागेल तेवढी शेव टाकायची. इथं ही दोनच जणांची भाजी केलेली आहे मी. लागेल तेवढी शेव आपल्याला इथं वापरायची. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त पण टाकू शकता. हे बघा, आता शेव टाकून भाजी खूप छान झालेली, खूप चविष्ट भाजी लागते ही, खूप मस्त लागते. तुम्ही एकदा करून बघा आणि खाऊन बघा, मग लाईक कमेंट करा मला. चला, आम्ही आता गरबे बघायला चाललो. रात्रीचे 9 वाजले, सर्वजण चाललो आम्ही गल्लीमधल्या, आम्ही सगळ्या बाया गरबे बघायला. आवाज बंद केलेला आहे मी, कारण की रस्त्यावर गाड्या मोटरांचा आवाज राहतो ना, मग ट्रॅक लागून जातो व्हिडिओला, म्हणून मी आवाज बंद केलेला आहे. बघा, आम्ही खूप मजा मस्ती करत चाललो आहे.
आम्ही गरबे बघून बघून, फिरून फिरून खूप थकलो. बघा, आम्ही आलो आता इथं गुल्फ्या खायला. हे बघा, सर्व जणांनी गुल्फ्या घेतल्या आहे.
एक परत 20 वाले.
हा, 20 वाले नाही ना?
पैसा आले तुम्ही?
मस्त लागतं ना?
हो बाई.
तुम्ही गन्ने म्हणते माहीत मन पूजा म्हणा नाही येले आधी.
अरे आता चालू करा, आजी बनवत होते.
मम्मी तर
गावरान.